आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. वारणा जाखली वरून वारी निघाली पांडुरंगाच्या दारी. वारणा जाखली, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथून आषाढी वारी निमित्त महिला व पुरुष पायी चालत विठ्ठलाला भेटण्याची आस मनामध्ये घेऊन हरिनामाचा गजर करत टाळ मृदंगाच्या तालावर हरिनामाचे भजन कीर्तन रस्त्याने करीत मार्गातील येणारे गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघत आहे. STAR ONE NEWS vartman.
जाखल्यातून दिंडी आली, पंढरपूरला चालत निघाली.
किती दिवस चालणार माऊली?
आम्ही 10 दिवस चालणार बरोबर.
बरोबर.
हा.
म्हणजे आता कुठं कुठं थांबणार, किती किलोमीटर एका दिवसामध्ये प्रवास किती किलोमीटरचा होतो तुमचा?
22 किलोमीटरचा एका दिवसात प्रवास होतो या.
बरं, सकाळी किती वाजता चालवायला सुरुवात करता?
7 वाजता चालू आहे सुरुवात करतो.
किती वाजेपर्यंत चालता?
दुपारी 11 वाजेपर्यंत चालायला सुरुवात करतो. दुपारचं जेवण होतं 11ला. त्यानंतर 3 तास विसावा घेतो. दुपारी 3 नंतर चालाय करतो, 6 वाजेपर्यंत आम्ही जागेवर पोहोचतो.
बरं बरं, म्हणजे प्रत्येक दिवशी तुम्ही 6 तास कमीत कमी चालता कंटिन्यू?
6 ते 7 तास कंटिन्यू, 7 तास चालतो.
बरं, किती माणसांचं
125 माणसं आहेत आमची आता.
समावेश आहे?
हो.
त्यामध्ये महिला किती आणि पुरुष किती असं काही सांगता येईल?
महिला एक बघा 60 महिला आहेत हा. आणि 55 ते 60 पुरुष आहेत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी म्हणतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.